पत्र. आपल्यापेक्षा चांगलं आयुष्य आपल्या मुलांना मिळावं असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. आपल्या मुलांच्या सुखातच स्वतःचं सुख ते शोधत असतात. पण मुलं तेवढंच प्रेम आपल्या आईवडिलांना देतात का? आईवडिलांचे कधीही न फेडता येणारे उपकार फेडतात का? रोहिणी आणि रमेशचा सुखी संसार होता, पण परिस्थिती बेताचीच होती. त्यामुळे मुलांचं आयुष्य घडवण्यासाठी स्वतःचं जीवन त्यांनी पणाला लावलं. दोघेही कष्टात मागे सरणारी नव्हती. एक वेळ जेवण करून संसार सुखाचा करत होते. कधीही स्वतःची चैन त्यांनी केली नाही की कसलीही हौसमौज दोघांनाही माहिती नव्हती. रोहिणी नवऱ्याच्या परिस्थितीत त्याला नेहमी साथ द्यायची. कधीही काहीही मिळाले नाही म्हणून कुरकुर तिने कधी केली नाही. गरिबीतही राजाराणीसारखा संसार करत होते. एकुलत्या एका मुलाला मात्र कधीही कोणत्याही गोष्टीची कमी त्यांनी केली नाही. अभिजित अगदी लाडाकोडात वाढला होता. सगळ्या वेळच्या वेळी गोष्टी मिळाल्याने त्याला कोणत्याही गोष्टीची किंमत राहिली नव्हती. अभिजितला स्वतःच्या पायावर उभे केले, त्याला चांगले आयुष्य दिले. चार चौघात रुबाबात राहील एवढं त्याच्या ऐपतीने त्याला दिलं. पुढील शिक्षणासाठी अभिजित बाहेर देशात गेला. तिकडेच त्याला कधी पैशांची कमी भासू दिली नाही. स्वतःचे तरुणपण मुलासाठी खर्च केले. रोहिणी आणि रमेश खूप खुश होते मुलाला परदेशात शिक्षणासाठी पाठवलं म्हणून. इकडे स्वतःच्या शेतात कष्ट करून दुसऱ्याच्या बांधालाही ते काम करण्यासाठी जात. कष्टाच्या जोरावर स्वतःची जागा घेऊन टुमदार बंगलाही त्यांनी बांधला. हातात खेळता पैसा होता, पण वय नाराज होऊन निघून गेलं होतं. तरीही मुलाला चांगलं घडवलं याचा दोघांनाही खूप अभिमान वाटायचा. अभिजितने शिक्षण पूर्ण करून नोकरी लागल्याचं सांगितलं. दोघांनाही आनंद गगनात मावेनासा झाला होता. अभिजितने लवकरच येणार असल्याचं सांगितलं. दोघांनाही मुलाला कधी बघतोय असं झालं होतं. आता चांगली मुलगी बघून अभिजितचं लग्न लावून दिलं की झालं, आपल्या कर्तव्यातून मोकळे असं दोघेही विचार करत होते. एके दिवशी अचानक रमेशची शुगर वाढली, त्यामुळे त्याला चक्कर येऊन तो खाली पडला. रोहिणी त्याला उठवण्याचा प्रयत्न करत होती. अहो उठा ना, काय झालं तुम्हाला? शेजारी राहणाऱ्या काकांना बोलावून रमेशला दवाखान्यात नेलं तर त्याची शुगर वाढल्याने चक्कर आल्याचं डॉक्टरांनी तिला सांगितलं. त्याला बरीच पथ्येही सांगितली होती. गोड पदार्थ खाण्यावर बंदी घातली होती. काही शुगर नियंत्रित करण्यासाठी गोळ्याही डॉक्टरांनी लिहून दिल्या होत्या आणि रमेशला दवाखान्यातून सोडण्यात आलं. रोहिणीला मनातून खूप वाईट वाटत होतं, कारण आता कुठे चांगले दिवस आले होते. लगेचच शुगरचा त्रास. तिला नवऱ्याचं खूप वाईट वाटत होतं. एके दिवशी अभिजितने फोन करून सांगितलं, मी लग्न केलंय. माझ्याच कंपनीत जॉबला आहे मुलगी. तिचं नाव सीमा आहे. खूप छान आहे ती. ती आपल्या शहरात राहते. तुम्हाला सांगायला वेळच मिळाला नाही. मुलाचं बोलणं ऐकताच रमेशचं मन सुन्न झालं होतं. तिकडून तो म्हणाला, दोन दिवसात आम्ही घरी येतोय बाबा. रमेशने कॉल कट केला. रोहिणी नवऱ्याला म्हणाली, अहो काय झालं, एवढे शांत का झालात? रमेश म्हणाला, अगं अभिजितचा फोन होता. लग्न केलं म्हणतो तिकडे. मला तर आश्चर्य वाटतं की एवढी मोठी गोष्ट त्याने आपल्यापासून लपवली.
रोहिणीच्या तर पायाखालची जमीनच सरकली. दोन दिवसांनी अभिजीत आणि त्याची बायको दोन्हीही आले. दोघांनीही मुलाच्या सुखात सुख पाहिले. कसलीही दुःख, नाराजगी चेहऱ्यावर दिसू दिली नाही. दोघांचं औक्षण करून आनंदात दोघांना घरात घेतलं. अभिजीत खुश होता आई बाबा काही बोलले नाहीत म्हणून. त्याला कुठे माहिती होतं त्यांनी कंठाशी आलेलं दुःख गिळाले होते म्हणून. आता सुरुवात झाली अभिजीत आणि सीमाच्या संसाराची. सीमा शिकलेली, पण नाती जपण्यात काहीशी कमी होती तिच्यात. अभिजीत बायकोसाठी कोणतीही गोष्ट कमी करत नव्हता. दोघांनीही जॉब तिथेच ट्रान्सफर करून घेतला होता. कारण एवढा मोठा बंगला, बागबगीचा दोघांनाही सुटत नव्हता. त्यामुळे रोहिणी आणि रमेश खूप खुश होते मुलं आपल्यापाशी राहणार म्हणून. सीमा सकाळी उठत आणि नवरा बायकोचं उरकून जॉबला जात. अभिजीतच्या आईवडिलांचं तिला काही पडलेलंच नव्हतं. अभिजीतनेही पाहिलं, तिला समजावलंही. आई बाबांना पण आपल्यासारखंच करत जा. ती सरळ म्हणाली. अभिजीत, सासूबाई घरातच असतात. दोघांचं करायला त्यांना कितीसा वेळ लागतोय? तसंही या वयात अंगाची हालचाल करायला हवी असते. मला सकाळी कामाचा लोड येतो. त्यावर अभिजीत तिला काहीही म्हणाला नाही. झालं. कष्टातून उभा केलेला संसार पण म्हातारपणी हातपाय हलवल्याशिवाय पर्याय नव्हता. रोहिणी सीमाला काही न बोलता काम करत असायची. संध्याकाळी सीमा येताना अभिजीत आणि तिच्यासाठी आईस्क्रीम घेऊन आली. अभिजीतने तिला विचारलं. अगं, आई बाबा पण आहेत, तू दोनच आईस्क्रीम घेऊन आलीस? अरे, या वयात थंड खाऊ नये. आजारी पडले तर आपल्यालाच त्रास होईल म्हणून त्यांना नाही आणलं. जीव मारून केलेल्या संसारात सुनेने स्वतःच्याच घरात पाहुणे करून ठेवले होते. सीमाच्या माहेरकडच्या लोकांचे सारखे जाणे येणे असायचे. कारण तिला माहेर जवळचेच होते. तिचे आई वडील, बहीण आले की त्यांच्यासाठी आनंदाने करायची ती सगळं. सीमाच्या बहिणीचे लग्न ठरले होते. त्यामुळे ती खूप आनंदी होती. तिच्या मनात आलं की या बंगल्यातच सगळे लग्नाआधीचे कार्यक्रम ठेवावेत. तसं तिने अभिजीतला सांगितलं. आई बाबांना बोर होईल, त्यांना देवदर्शनाचे तिकीट काढून देऊयात. त्यांचंही देवदर्शन होईल त्यानिमित्ताने. अभिजीत सीमाच्या म्हणण्यानुसार होकार कळवला. त्याने आईवडिलांचा कोणताही विचार न करता देवदर्शनाला पाठवण्याचे ठरवले. सीमा नेहमीप्रमाणे स्वतःचं आवरत होती. अभिजीत आईवडिलांजवळ जाऊन त्यांच्याशी या विषयावर चर्चा केली. त्यांना काही दिवसांसाठी देवदर्शनाचे तिकीट काढून देतो असेही म्हणाला. रमेशला यावेळी खूप राग आला होता. रोहिणीने त्याला नजरेने शांत केलं. दोघेही जॉबला निघून गेली. रमेश रोहिणीला म्हणत होता. हाच मुलगा आहे का ज्याच्यासाठी आपण जीवाचं रान केलं, स्वतःचं आयुष्य पणाला लावलं? रोहिणी, यावेळी मी शांत राहणार नाही. मी यांना अद्दल घडवणारच. रमेशने एक पत्र आपल्या मुलासाठी आणि सुनेसाठी लिहून ठेवलं. प्रिय अभिजीत, तुला आम्ही कसा वाढवला तुलाही माहिती आहे. कष्ट करून सोन्याचा घास खाल्ला असता. स्वतःची आणि तुझ्या आईची हौसमौज केली असती. पण आम्ही मन मारून जगलो. तुझ्या आयुष्याचं कल्याण करण्यासाठी आम्ही आमचं तरुणपण घालवलं. या वयात चांगलं खाता यावं तर सुनेला ओझं.
त्यात या वयामुळे आजारपण मागे. आम्ही मुलाचं हित पाहिलं हे आमचं चुकलं का? आमच्याच घरात आम्हाला पाहुणे म्हणून ठेवलंय. किती आमचं दुर्दैव. आज आम्हाला या वयातही हाताने करून खावं लागतं. तू लग्नही मनाने करून आला. तुझ्या सुखात आमचं सुख आम्ही समजलं. मी देवदर्शनाला जाईल आणि माझी तिकिटे काढूनच. तुला ती काढून द्यायला मी एवढा दुबळा झालेलो नाही. मी सक्षम आहे. जाताना मात्र मी माझ्या बंगल्याला कुलूप लावून जाईल, कारण माझं घर माझ्या कष्टाचं आहे. पाहुणे म्हणून तर तुम्ही माझ्या घरात आलात. तुला जर माझे विचार पटत नसतील तर तू तुझं घर घेऊन सेपरेट राहू शकतोस. माझ्या घरावर कोणीही हक्क दाखवायची गरज नाही. यापुढे आम्ही आमचं आयुष्य आमच्या मनाप्रमाणे जगू. त्यात कुणी दखल घालायची नाही. तुम्हाला आमच्याकडून काही मिळेल अशी अपेक्षा ठेवू नका. तसं तुम्ही दोघे समजदार आहात, पैसे कमवणारे आहात, त्यामुळे जास्त काही सांगण्याची गरज नाही. जर तुम्हाला आमच्याकडे पाहायला वेळ नसेल तर कुलूप उघडून घरात जा, नाहीतर स्वतःचे घर घेऊन वेगळे राहा. तुमचा प्रश्न. तुमचा हितचिंतक. संध्याकाळी आल्यावर दोघांच्या हातात ती चिठ्ठी आली. चावी त्यांच्या बाजूलाच होती. चिठ्ठी वाचून अभिजितच्या डोळ्यात पाणी आले. त्याने आईवडिलांकडे खूप दुर्लक्ष केल्याचं त्यालाही कळालं होतं. याच्या आधी तो आईबाबांना फक्त गृहीतच धरत होता. पण आज त्याचे डोळे उघडले. सीमा, आतापर्यंत माझ्याकडून खूप चुका झाल्या. मला त्या सुधारायच्या आहेत. तुलाही तुझं कर्तव्य पार पाडावंच लागेल. माझ्या आईवडिलांनी माझ्यासाठी मन मारून आयुष्य काढलं. आता मला त्यांना आनंदात ठेवायचं आहे. खूप सहन केलं आहे त्यांनी आतापर्यंत, पण आता नाही. तू तुझे आईवडील असते तर अशी वागली असतीस का? सीमा शांत होते. तिलाही तिच्या चुका लक्षात आल्या. चार दिवसांनी रमेश आणि रोहिणी देवदर्शन करून आले. घरात सजावट केलेली दिसली. दोघे येताच सीमाने दोघांचं औक्षण केलं. दोघांची पाय धरून माफी मागितली. दोघांनी हसत मुलांना माफ केलं. शेवटी त्यांचं मन मुलांना माफ करण्याइतकं मोठं होतं. मुलांसाठी आईवडील आयुष्यभर राबतात. शेवटी तीच मुलं त्यांना ओझं म्हणून सांभाळतात. कष्ट करून तरुण वय रुसून बसलेलं असतं आणि त्यात खाल्लेलंही पचत नाही. हौसमौज करू शकत नाही. त्यामुळे वेळी स्वतःकडे लक्ष द्यायला हवे. मुलांना धनदौलत कमवून ठेवण्यापेक्षा मुलांना घडवताना सक्षम, कर्तृत्ववान घडवायला हवे. चांगल्या संस्कारांची बीजं चांगलीच उमलतील. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.